बिहार निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि एन डी एला दोन हजार दहाला दोनशे सहा सीट्स मिळाल्या होत्या आणि यावेळेस तर असा अंदाज आहे की आज दिवस संपताना तो रेकॉर्डसुद्धा ते तोडणार आहेत. नितीश कुमार आणि बी जे पीने मिळून या लालू प्रसादच्या किल्ल्याला कसं भेदलं आहे दोन हजार पाचपासून, त्याचं त्यांच्याकडे एक छुपं अस्त्र आहे आणि त्या अस्त्राचं नाव आहे ई बी सी. हे ई बी सी नावाचं अस्त्र काय आहे आणि ते नेमकं लालू प्रसाद यादव यांच्या विरोधात यांनी कसं चालवलं याचीच आज गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. बिहारमध्ये कास्ट आणि क्लासचं जरा प्रपोर्शन महाराष्ट्रापेक्षा वेगळं आहे. बिहारमध्ये सगळ्यात मोठा क्लास आहे त्याचं नाव आहे ई बी सी आणि त्या ई बी सी कास्टचं जे पॉप्युलेशन आहे टोटल पॉप्युलेशनच्या कम्पॅरिझनमध्ये ते आहे छत्तीस टक्के. याच्या यासोबतच ओ बी सी सत्तावीस टक्के आहेत, ओपन फक्त पंधरा टक्के, एस सी एकोणवीस पॉईंट पाच टक्के आणि मुस्लिम सेवन्टीन पर्सेंट अशी ढोबळमानाने या पॉप्युलेशनची आकडेवारी आहे. याच्यामुळं होतं काय तर ज्या जो ई बी सी क्लास ज्या नेत्याच्या मागे उभा राहील त्याच नेत्याला नेहमी सत्ता येत असती. याच ई बी सी क्लासच्या जोरावर लालू प्रसाद यादव, रबरी देवी यांनी एकोणावीसशे नव्वद ते दोन हजार पाच पंधरा वर्ष एक प्रकारे बिहारवर राज्य केलं आणि ज्यावेळेस नितीश कुमारांना हा फॉर्म्युला सापडला, या अस्त्राचा वापर करून नितीश कुमार सलग आठ वेळेस मुख्यमंत्री झाले आणि आताही बिहार निवडणुकीच्या निकालानंतर जास्त शक्यता आहे की मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार नवव्या वेळी शपथ घेतील. पण हे कास्टचं गणित वर्क कसं करतं? जर तुम्ही बघितलं की लालू प्रसाद यादव आणि नितीश कुमार हे सगळे ओ बी सी या कास्टमधनं येणारे नेते आहेत, ज्याचं ट्वेंटी सेवन पर्सेंट हिस्सा टोटल पॉप्युलेशनमध्ये आहे. सो जो कुठला नेता या ई बी सी ज्याला म्हणतात एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लास, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या जाती येतात, नावी, मल्ला, तेली आणि धनक एवढ्या जाती याच्यामध्ये येतात. या चार जातींना जो नेता व्यवस्थित टॅप करू शकेल त्या नेत्याकडं सत्ता जात असते आणि नितीश कुमारला त्यावेळी परफेक्ट जमलेला आहे. इथं ओ बी सीमध्ये कुठल्या जाती येतात, यादव, कुर्मी आणि कुशवाहा. त्याच्यामुळे एवढ्या दोन जातींचा जरी सपोर्ट मिळाला, यातल्या दोन जातीतल्या फिफ्टी पर्सेंट लोकांचा जरी सपोर्ट तुम्हाला मिळाला तरीसुद्धा तुमचं वोटिंग पर्सेंटाईल हे जवळजवळ तीस चाळीस टक्क्याच्या दरम्यान जातं. मग जी फायनल डिसिजन मेकिंगची जी भूमिका आहे, जे किंग मेकर इथं जो ठरतो तो ठरतो एस सी समाज आणि या एस सी प्रवर्गाला रिप्रेझेंट करणारी पासवान यांची जी काही पार्टी आहे, चिराग पासवान यांची एल जे पी पार्टी, या हीच पार्टी मागच्या दोन इलेक्शनपासून बिहारमध्ये किंग मेकर होण्याचं काम करते आहे. त्याच्यामुळे मागच्या वेळीसुद्धा चिराग पासवान यांना अठ्ठावीस वगैरे वोट्स पडले होते, त्याच्या आधी त्यांना फक्त एकच सीट मिळाली होती आणि त्यानंतर अठ्ठावीस सीटवर ते निवडून आले होते. यावेळेसुद्धा असा अंदाज आहे की आज दिवस संपता संपता पंचवीस ते तीस जागा चिराग पासवानच्या एल जे पी या पार्टीला मिळणार आहेत आणि L J P party for the first time in history Bihar इलेक्शनमध्ये एन डी एसोबत उभा आहे. त्याच्यामुळे बाहेरून पाठिंबा देत नाही तर एन डी ए या एन डी एचाच ते भाग आहेत आणि यामुळे या सपोर्टसोबत एन डी ए अजून स्ट्रॉंग झाला आणि नितीश कुमार यांना ऐतिहासिक असा विजय मिळाला आहे. त्याच्यामुळे हे जे छुपं अस्त्र आहे ई बी सी नावाचं, हे यावेळेस त्यांना वापरायला परफेक्ट जमलेलं आहे.
यासोबतच चिराग पासवानची पार्टी इंडिपेंडंट न लढता एन डी एसोबत लढल्यामुळं जे वोट दुसरीकडं खाण्याचं जे पर्सेंटेज होतं, ज्याच्यामुळे लालू प्रसाद यादव आणि तेजस्वी यादव जिंकू शकत होते, तो सुद्धा बेनिफिट त्यांच्याकडनं गेलेला आहे. आणि यावेळेस बी जे पीने जंगल राज ही जी आपली जुनी भूमिका होती की जंगल राजाच्या विरोधी उभं राहायचं, त्या भूमिकेमुळं बि बिहारमधला जो ओपन कास्ट पॉप्युलेशन आहे किंवा तिथले जे या गोष्टीने थकलेले नागरिक आहेत ते बिहार एन डी ए या सरकारच्या पाठीमागं उभे राहिले. त्याच्यामुळे या सिक्रेट असताना तेजस्वी यादव आणि काँग्रेसचा सुपडा नितीश कुमार यांनी साफ केलेला आहे. हे सिक्रेट अस्त्र सोडता पब्लिकली वेल नोन असणारं कारण म्हणजे महिला वोटर्स. बिहारमध्ये भूतो न भविष्य ऐतिहासिक इतकं वोटिंग पर्सेंटेज झालेलं आहे. यासाठी त्यांनी दोन गोष्टींवर काम केलं. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे सरळ सरळ महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेसारखं तिथंसुद्धा एका योजनेअंतर्गत प्रत्येकी दर महिला दहा हजार रुपये खात्यात जमा केले. असं म्हणलं जातं आहे लोकल नागरिकांकडनं आणि लोकल अभ्यासकांकडनं की जवळजवळ दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये आलेत. म्हणजे टोटल साडेतीन चार कोटी बिहारच्या महिलांची पॉप्युलेशन असेल, त्याच्यापैकी दीड कोटी महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये प्रति महिला असे पैसे पोहोचलेले आहेत. याचाही एक फायदा झाला. बी जे पी आणि एन डी ए एवढंच करून थांबले नाही, त्यांनी याच्यामध्ये ती वोटर त्या महिला वोटर्सने बाहेर येऊन वोट करावं हे मेकशुअर कर करण्याकरता त्यांनी स्वतःचे कार्यकर्ते नाही तर इलेक्शन कमिशनकडनं एक योजना राबवली, ज्या योजनेचं नाव आहे जीविका दिदी योजना. जीविका दिदी योजनेअंतर्गत त्यांनी काय केलं तर पूर्ण बिहारमध्ये एक लाख ऐंशी हजार महिलांना रोजगार दिला आणि यांना काम दिलं की सगळ्या महिला वोटरला त्यांच्या घरातनं काढून वोट वोटिंग बूथपर्यंत न्यायचं आणि त्यांच्याकडनं वोट करून घ्यायचं. अर्थातच दहा हजार रुपये मिळालेत. याच्या आधी नितीश कुमारने दिलेल्या सायकल आणि पुढं नितीश कुमारने केलेले जे काही प्रॉमिसेस आहेत की हीच योजना दहा हजारची दीड ते पावणे दोन लाख रुपयांपर्यंत तुम्हाला फायदा देणार आहे, तुमचा रोजगार, तुमचा एक बिझनेस सुरू करण्यासाठी. या योजनेचाच लाभ घेऊन जे फिमेल वोटर टर्न झाले होते त्यांना वोट करण्यासाठी सुद्धा या योजनेचा फायदा झाला. यामुळे वोटिंग पर्सेंटेज वाढला आणि फिमेल वोटरची संख्या खूप प्रामुख्याने बिहारमध्ये वाढली. त्यानंतर ह्या जो रोजगाराची त्यांनी स्कीम केली होती याला पावणे दोन लाखांपर्यंतची लिमिट गेली. त्याच्यामुळे एक लाख ऐंशी हजार या महिला ज्यांनी जीविका म्हणून काम केलं आणि दीड कोटी त्या महिला, असं करून महिलांचं पर्सेंटेज वाढलं आणि बिहारमध्ये एन डी ए आणि नितीश कुमार यांना मोठा विजय प्राप्त झाला. अजून आम्ही अशाच बिहारच्या इलेक्शनमधले वेगवेगळे मुद्दे काढून तुम्हाला ते एक्सप्लेन करणार आहोत. ते मुद्दे तुमच्याकडनं मिस होऊ नये यासाठी sarkarnamaला नक्की सबस्क्राईब करा.